उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या उमेदवाराचा दारुण पराभव झालेला आहे जसं की महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्र फडणवीस यांनी जबाबदारी स्वीकारली जशी उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी कोणाची असते उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ही जी निवडणूक त्याची सुरुवात झाली त्या दिवसापासूनच असे काही मुद्दे याच्यामध्ये आले या सगळ्यात पहिलंच महत्वा माहितीचे उमेदवार म्हणून हे ही जागा राष्ट्रवादीकडे गेली त्यात सगळी पहिली चूक आहे या जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तो मराठा आरक्षणाचा मुद्दा न सुटल्यामुळं त्याचा एक आम्हाला मोठा नुक आमचं नुकसान झालं तिसरा मुद्दा म्हणजे एकाच घरामध्ये दोन उमेदवारी दिल्यामुळं त्याचंही फार मोठं नुकसान झालं आणि चौथा मुद्दा म्हणजे की ही जी उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली तेवढी उशिरा चालू झाली उशिरा झाली याच्यापूर्वी सहा सात महिन्यापासून जे समोरचे उमेदवार आहेत त्या उमेदवाराची सहा सात महिन्यापासून पूर्ण निवडणुकीची तयारी होती आणि आमचे अचानक वीस बावीस दिवसामध्ये एकतरी जागा असून राष्ट्रवादीला सुटली आणि अचानक नवख्या उमेदवारांना उमेदवारी दिली त्यामुळे वेळही मिळालना अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळं हे आम्हाला दारून फराव होत नाही ह्या सगळ्या गोष्टी खरं तर आम्ही निवडणुकीपूर्वी सांगितल्या होत्या की राष्ट्रवादीला उमेदवारी चालणार नाही तिथं खरं तर भाजपनं पूर्ण भूत यंत्रणेसहित पूर्ण तयारी झालेली होती अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या सर्व कार्यकर्त्याला घेऊन येऊ खरं तर उमेदवारी भाजपलाच द्यायला पाहिजे होती तर ती दिली नाही काय अडचणी असतील वरिष्ठ पातळीवर ज्या अडचणी होते संदर्भात आम्हाला काही सांगता येणार नाही परंतु जरी भाजपला जागा सुटली असती शंभर टक्के आमचा विजय झाला म्हणतात की भाजप सोडून कुठल्याही महायुतीच्या घटक पक्षाने के मदत केली नाही भाजपच्या कार्यकर्त्याला तर महायुतीमध्ये म्हणजे तयारी असल्यामुळं आणि त्यांनी आज निवडणुकीपुरतं काम केलेलं नाही गेल्या दोन वर्षापासून हो भूत यंत्रणा सोपरवारी ह्या सगळ्या गोष्टीची भाजपची तयारी झालेली होती त्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्याला तर काम करणं गरजेचं भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं पण तो शुषे नहीं। शुषे नहीं शुषे नहीं। तो मुद्दा जे आमचे जिल्हाध्यक्ष बोलले जे घटक पक्षानं काम केले नाही घटक पक्षाला कालावधीच मिळाला नाही आणि घटक पक्ष कोण होते आमच्यावर राष्ट्रवादी होता आणि दुसरं धनुष्यबाण म्हणजे शिवसेनेचे उमेदवार होते तर या कार्यकर्त्याला म्हणजे विचारात घेतलं परंतु त्यांनाही आलं नाही की आपल्याला काय करायचं कारण यांच्या पूर्ण तयारी नव्हती फक्त भाजपचीच तयारी होती त्यामुळे त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला दोष देण्यात येत नाही कारण बूथपूर्व यंत्रणा वगैरे यांची कोणाचीच तयारी नव्हती अचानक उमेदवारी राष्ट्रवादी राष्ट्रवादीलाही वाटलं नाही की आम्हाला उमेदवारी मिळेल त्यांना मिळाल्यामुळे अचानक ह्या निवडणुका लागले त्यामुळे जागा सोडावं हो लागली लायक उमेदवार होता परंतु विषय असा आहे की ज्यावेळेस युती होते त्यावेळेस सर्व पक्षाला न्याय मिळाला पाहिजे राष्ट्रवादी असेल शिवसेना तुमचं धनुष्यबानाची उमेदवारी असेल किंवा भाजप असेल यांना कुठं जागा शिल्लक नव्हत्या त्यामुळे दाराशिव माझ्या हिशेबानं सात महिन्यापूर्वीच हे ठरलेलं आहे की ही ही जी उमेदवारी आहे ही राष्ट्रवादीला द्यायची कारण आपल्याला माहीत असेल आपण टी व्ही चॅनलला बघितलं असेल तर बघा की दादांनी ह्या पाच जागा मागितलेल्या होत्या सहा जागा त्याच्यामध्ये दाराशिव होतं आणि दाराशिव असून सुद्धा त्याच्यामध्ये राणादादांचंच नाव होतं की त्यांना उमेदवारी मिळेल गृहीतरण गृहीत तरुण चालल्यामुळं पटकं बसला का मग सहा सात महिन्यापासून गृहितर लोक सगळे राणा पाटील तर भारतीय जनता पार्टीत असताना त्यांचं नाव राष्ट्रवादीच्या याच्यात चलत होतं ते कसल्यामुळे पूर्वाश्रमीचे ते राष्ट्रवादीचेच होते किंवा जे राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्यासोबत बऱ्यापैकी अरे मोदी लाटेचा याचा घडा का फटक मुदविरोधी लाटची निर्माण झाली आहे त्याचं नाही काय मोदी न्याय नाही विरोधी विरोधी लाट निर्माण का झाली याच्यावर खरंतर वंथन होणं गरजेचं आहे याच्यामध्ये शेतीमालाचे जे भाव आहेत त्या शेतीमालाचे भाव कमी झाले सोयाबीन असेल कांदा असेल किंवा निर्यातबंदी कांद्यावरची असेल या गोष्टीचा तर फटका शंभर टक्के बसला आहे तुम्ही शेतकऱ्याला हजार दोन हजार द्यायची गरज नाही तुम्ही ह्या शेतीमालाच्या भावाला योग्य भाव द्यायला पाहिजे होता हा तर मुद्दा शंभर टक्के एक नंबरला आहे ज्याच्यामुळं इथं जर एकूण मतदान महात भारतामधलं मतदान जर होईल तर पंचेचाळीस टक्के शेतकरी आहे आणि पंधरा टक्के इतर मतदान तुम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत योग्य निर्णय घेतलेला आहे म्हणून तो तर फटका बसला आहे इतर गोष्टी ज्या आंतरराष्ट्रीय स्तरावरचं नरेंद्र मोदीचं नाव असेल किंवा आंतरराष्ट्रीय स्तराचं काम असेल ती बाब वेगळी आहे पण निवडणुकीमध्ये मतदान मिळवायचं आहे आणि मतदान मिळवायचं असेल तर तुम्ही इथले जे स्थानिकचे प्रश्न आहेत स्थानीचे प्रश्न चोरले होते पण या या निवडणुकीमध्ये नेते एका बाजूला आणि मतदार एका बाजूला झाले असं वाटत नाही का आपल्याला यस एकदम बरोबर आहे अगदी सुरुवातीपासूनच ही निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातात घेतली कार्यकर्ता कार्यकर्त्यांनी नेता यांना कोणी विचारलंच नाही असं माझं स्पष्ट मत भाजपला आत्मविश्वास नडला का म्हणजे आत्मविश्वास तर नडला पण त्याला आपण जास्त आत्मविश्वास म्हणतो खाली आत्मविश्वास तो आम्हाला नडलेला आहे भाजपला भाजप म्हणजे मी भाजपमध्येच आहे तर लढलेला आहे आणि असं वाटत होतं त्यांना की जशी लाट उभी होती नरेंद्र मोदी ती लाटच त्यावेळेस आहे कुणी उमेदवार केला आता ओमराजे पूर्वी नरेंद्र मोदी यांच्या लाटेमध्ये झाली त्यामुळं आताही तसं वाटत होतं आणि आम्हाला वाटत होतं की सहा आमदार आमच्यासोबत आहेत सहा मतदारसंघातले आणि पुन्हा नरेंद्र मोदीची लाट ती लाट कमी झाली लक्षात आलं नाही शेवटच्या टप्प्यामध्ये लाट कमी झाली नरेंद्र मोदीची लाट म्हणतो ओमराजे म्हणतो मला म्हणजे नरेंद्र मोदी लाटेचा फायदा नव्हता नाही नाही बिलकुल तसा समज येणार नाही त्यांना कारण पहिल्या वेळेस फक्त ओमराजे धाराशिव कळमध्ये परिचयाचे होते लक्षात घ्या भू आपला भूमशे परांडा असे मतदारसंघाचे नावसा असे उलमार्गाचे तिथे काही संबंध नव्हते त्यांची लई मोठी ओळख नव्हती एक वेळा निवडून आलेले आमदार होते असं म्हणता तयार नाही त्यांना नरेंद्र मोदीच्या लाखात झाली आणि मागच्या सगळ्या लोकसभेची निवडणूक भारतामध्ये जी झाली त्या निवडणुकीमध्ये आदरणीय नरेंद्र मोदींनी खासदार निवडून आले मुळात कसं आहे खासदारामुळं पंतप्रधान येतो पण पंतप्रधानामुळं खासदार निवडून आले लक्षात द्या भारतामध्ये मागतो लाटेमध्ये अगदी साधे साधे सर्वसामान्य कार्यकर्ते मागच्या वेळेस लाट सुद्धा पालकमंत्री तानाजी वक्तव्य यांचे का वक्तव्य तर एक लक्षात घ्या वक्तव्य संबंध येत नाही पालकमंत्री ताना सावंत बऱ्याच गोष्टी सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी एमडी लाईव्ह मराठी चॅनलला ला सबस्क्राईब करा